एका सामान्य कुटुंबात आलेला शेतकरी कुटुंबात आलेला आहे माणूस त्याच पद्धतीनं धाराशिव लोकसभा मतदारसंघात येत असलेला प्रत्येक विधानसभा त्या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब जो उमेदवार देतील तो उमेदवार या ठिकाणी तुमच्या सगळ्यांची आता सरकारी यावं लागते बघा का गरजे नाही सांगतो मी जनता धर्म गेलो तो नाही ह्या जनता धर्म बसतो कोणा घालायचं काम करते ती तुळजापूर श कलेक्टरला पत्र काढायला म्हणजे पुराव कमिशनरला फोन केलाय की असा दरबार खासदाराला घेता येतो का म्हणजे स्वतःची रेषा मोठी करायची नाही मी म्हटलं तू बंदच गेला कर मला माझ्या लोकांनी निवडून दिलंय त्यांच्यासाठी मला काम करायचंय मला त्याच्यात कुणाचा बाप पाडू शकत नाही म्हटलं मला घ्यायचे

स्वतःची सत्ता आहे म्हणून इथं वाकायचं पाप जर केलं जात असेल तर अशा गोष्टीला वेळीच खेळायचं काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमात होणं केलं आहे